तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot नगरपालिकेने शहरातील नागरिकांवर लादलेला अवाजवी मालमत्ता कर अखेर न्यायालयाच्या रडारवर आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय देत या कर प्रक्रियेवर स्थगनादेश दिलेला आहे. हा स्थगनादेश पुरुषोत्तम चौखंडे यांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवर तसेच इतर दोन रिट पिटिशन्सवर सुनावणी करण्यात न्यायालयाकडून देण्यात आला आहे करताना न्यायालयाकडून देण्यात आलेला आहे. अकोट नगरपालिकेने आकारलेला कर अन्यायकारक, मनमानी असून त्यात पारदर्शकतेचा अभाव असल्याची तक्रार याचिकाकर्त्यांनी केली होती. हायकोर्टाने या प्रकरणाची गंभीर दखल घेत नगरपालिकेच्या कर आकारणी प्रक्रियेला स्थगिती देताना या प्रक्रियेत नियमांची पूर्तता झाली का याची सखोल तपासणी करण्याची आवश्यकता आहे. तोपर्यंत नागरिकांकडून या नव्या करानुसार वसुली करता येणार नसल्याचा खुलासा न्यायालयाकडून करण्यात आला आहे. दरम्यान उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे अकोट शहरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून शहरवासियांकडून या निर्णयाचे स्वागत करण्यात येत आहे. या प्रकरणी कायदेशीर बाजू ॲडव्होकेट शंतनू खेडकर आणि ॲडव्होकेट गोपाल गुहे यांनी न्यायालयात समर्थपणे मांडली. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.
अकोट नगरपालिकेने अकोट शहरातील नागरिकांवर जो अवाढव्य प्रॉपर्टी टॅक्स, मालमत्ता कर लादला होता, त्या विरोधात अकोटच्या नागरिकांना न्याय मिळावा याकरता अकोटच्या नागरिकांच्या वतीने आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते माननीय आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे यांच्या मार्गदर्शनामध्ये हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केली होती आणि एकमेव जनहित याचिका आम्ही जे दाखल केली होती त्याला आज रोजी यश आले असून मान्य हायकोर्टाने या प्रॉपर्टी टॅक्सवर स्थगनादेश दिलेला आहे आणि नवीन प्रॉपर्टी टॅक्सनुसार त्यांना वसुली करता येणार नाही, जुन्या टॅक्सनुसारच त्यांना वसुली करावं लागेल असं नगरपालिकेला आदेश दिलेला आहे. त्यामुळे आज रोजी आमच्या सर्वांच्या प्रयत्नाला यश आलेले असून अकोटातील नागरिकांचा हा मोठा विजय झालेला आहे आणि अकोटातील नागरिकांना मोठा दिलासा या माध्यमातून भेटलेला आहे.